बघा, कालच्या भागामध्ये आपण नळाचा न आणि बाणाचा न याच्यामधला फरक पाहिला होता. हं? तुमच्या लक्षात आला का फरक? हा न आणि हा हा न दिस दिसायला वेगळा आहे पण उच्चार थोडासा सारखा आहे. हं? त्यामुळे काय होते, आपली लिहिताना गफलत होते, कोणता न लिहावा हा प्रश्न पडतो बऱ्याच वेळेस. पण कालच्या भागामध्ये तुम्हाला हा प्रश्न तुमचा सुटला असेल. सुटला का? कळालं का बऱ्याच विद्यार्थ्यांना? हा जो न आहे तो कोणत्या गटात येतो रे? तच्या. कोणत्या गटात येतो? बघा, त, थ, ड, ढ आणि न या गटामध्ये हा न येतो. तर म्हणा बरं हे त पासूनचे अक्षर ट, ठ, ड, ढ, न. बघा, जीभ कुठं लागली आपली? दाताला. त्यावेळेस हा न म्हणायचा आहे, म्हणजे जीभ लागतेच आपोआप म्हणताना, बरोबर आहे की नाही? आणि या गटातला न आहे म्हणताना बघा, म्हणा ट, ठ, ड, ढ. बघा, आता एकदा परत म्हणा का, ट, ठ, ड, ढ, न. हा न म्हणताना जीभ आपली इथं लागते आणि हा न म्हणताना जीभ आपली दाताला लागते, लागते ना? हा, मग बरेच अक्षरा तुम्हाला शब्द लिहिताना गणेश शब्द लिहायचा आहे, गणेश. तर आप ज्यावेळेस आम्ही तुम्हाला शब्द लिह लिहायला सांगू किंवा तुम्हाला लिहायचा असेल त्यावेळेस तो तुम्ही तो काय करायचा, उच्चारायचा आधी शब्द. बघा, गणेश, गणेश, मग जीभ कुठं लागली तो न लिहायचा आहे, समजलं? तर आजच्या भागामध्ये आपल्याला न आणि हा न याच्यामधला फरक म्हणजे काही शब्दामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की मग काही मुलांना वाटेल काय कोणताही न लिहिला तरी आवाज कोणाचा येते रे, कोणता पण न लिहिला तर काय फरक पडणार आहे, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर आज मी तुम्हाला हा न आणि हा न लिहिल्यामुळे त्या शब्दांचा अर्थ कसा बदलतो हे पाहायचे आपल्याला. त्यामुळं दोन्ही न ला महत्व आहे. त्या ज्या एखाद्या वाक्यामध्ये किंवा एखाद्या शब्दामध्ये जर आपण न चुकीचा लिहिला तर त्याचा कसा अर्थ बदलतो हे आपल्याला ह्या तुम्हाला शब्दामध्ये मी दाखवणार आहे आता. बघा, या ठिकाणी मी हा नळाच्या नची शब्द लिहिणार आहे आणि तोच शब्द इकडं न बाणाचा असणार आहे, तोच शब्द आहे पण त्यात तर कोणता न बाणाचा.
तर बघा या ठिकाणी मी घन घन शब्द लिहिते, घ आणि हा नळाचा न, घ न, आणि इकडं हे तोच शब्द न बाणाचा आहे, घ न. बघा घ न आणि हा घ न. तर काय ह्या दोन्हीचा अर्थ वेगळा आहे. बघा मी असे काही शब्द आधी सगळे शब्द लिहून घेते आणि मग नंतर त्यांचा तुम्हाला अर्थ सांगते. खू न आणि खू न. तर बघा व रु न आणि व रु न. आणखी नाही का माहित तुम्हाला? लक्ष आठवून सांगा. आ म न आणि म न.
कण कण कान कान
नाही नाही कुठला त्याचा अर्थ, अर्थ शब्द, त्या शब्दाचा अर्थ निघाला पाहिजे.
कान कान पण पण
हा नाही, आपला फक्त न आणि न चा आपल्याला अभ्यास करायचा आहे.
पण कान
हा बघा कोण होतो, कोण आणि कोण. हा आणखी एक तरुण आणि तरुण.
म्हातारा
हा आणखी आठवा एखादा शब्द,
म्हातारा तनुजा
काय पण नाही सांगायचं.
म्हातारा पाणी
नाही.
काम पाणी पाणी
हा नाही.
काम गुलधन
बरं आठवला तर लिहिते मी का तो पण याचा अर्थ बघू आपण. बघा या ठिकाणी घन मध्ये कोणता न आहे? नळाचा घ न, आणि हा आहे घ न. तर हा घन, हा या घनाचा अर्थ आहे दाट. या घनाचा अर्थ काय? दाट. दाट समजते तुम्हाला? दाट. हा दाट, ह्या घनाचा अर्थ काय आहे? दाट. फक्त न चा फरक आहे पण अर्थामध्ये बदल होतो, अर्थ खूप विरुद्धार्थाचे त्याचे. हम्म आता हा आहे खून, हा इथं नळाचा न आहे आणि इकडं खून. बऱ्याच वेळेस तुम्हाला वाटतं काय कुठला तरी न लिहिला तरी काय नाही फरक पडत, तसं नसतं, त्याचा अर्थ बदलत असतो. मराठी भाषा आपली लवचिक आहे.
कशी मराठी भाषा लवचिक आहे, त्यामुळे आपल्याला हे न न वेलांटी उकार हा खूप म्हणजे विचारपूर्वक लिहावा लागतो, नाही तर त्याचा अर्थ बदलतो. आता हा खून आहे, नळाचा न जर असेल त्या शब्दामध्ये तर या काय खायला रे, या खूनचा अर्थ आहे हत्या, वध करणे, ठार करणे, ठार. हत्या ह्याचा अर्थ काय? हत्या, हत्या किंवा वध, हत्या किंवा वध, हं? ठार करणे. आणि हा हे खून म्हणजे चिन्ह, आपण म्हणतो की नाही खून कर, ह्या खूनचा अर्थ काय? चिन्ह. बघा फक्त नचा फरक आहे पण अर्थामध्ये बदल आहे का रे?
हा.
खूप मोठा बदल आहे अर्थामध्ये. हर्षद बरोबर आहे का? आता हा वरून, वरून हा न नळाचा आहे, वरून म्हणजे वरच्या बाजूने, वरून म्हणजे काय? वरच्या बाजूने. एवढं माझं तास द्या. वरून म्हणजे काय? वरच्या बाजूने. आणि हा न बाणाचा वरून आला की त्या वरूनचा अर्थ होतो पाऊस.
पाऊस.
ह्या वरूनचा अर्थ काय होतो?
पाऊस.
पाऊस. समजलं? बघा किती फरक आहे ना. तुमचा नळ नळाचा न लिहिला वरून मध्ये तर त्या वरूनचा अर्थ वरच्या बाजूने होतो, आणि वरून हा जर न बाणाचा लिहिला तर त्याचा अर्थ होतो पाऊस. किती मोठा फरक आहे की नाही? तुम्हाला बारकाच वाटतो फरक, काय कुठला पण न लिहिला तरी. हर्षद तू तर बघून पण चुका करतो, अशा चुका करायच्या नाही इथून पुढं. आता मन, हा मन आहे, ह्या मन, ह्या मनाचा अर्थ काय आहे? मन, मन म्हणजे इंद्रिय. हे आपलं मन म्हणतो की नाही, मला मन आहे, मला मन आहे. मन म्हणजे काय? एक आपला अवयव आहे तो मन. हा काय आहे? एक इंद्रिय आहे. आणि हा मन म्हणजे काय?
गोष्ट.
हा हा एक वजनाचा प्रकार आहे. मन, मन म्हणजे काय? वजन. मनभर म्हणतो की नाही आपण, मनभर वजनाचा एक प्रकार आहे हा. आता हा कोन आहे, ह्याच्यातला फरक माहित असेल तुम्हाला, कोन आणि कोन सांगा फरक.
कोण म्हणजे ती आईस्क्रीमचा कोण कोण
हा कोन आहे तो गणितातला कोन, आपला कोन, कोनाचे प्रकार, काटकोन, लघुकोन, विशाल कोन, तो कोन झाला.
कोण
हम्म? हा कोनाचा प्रकार आहे, हा कोनाचा प्रकार कोन
कोण कोण कोणच्या
किंवा गणितातला कोन. आणि हा कोन म्हणजे कोण, कोण आहेस तू?
तू कोण कोणच्या
हा कोण, कोण आहेस तू? हम्म? हा प्रश्न विचारता, प्रश्न प्रश्नार्थक शब्द आहे हा. कसला आहे शब्द? प्रश्नार्थक शब्द आहे हा.
होते ना.
हा, आता हा तरुण आणि हा आहे तरुण. हा तरुण म्हणजे पोहणे, तरुण गेला. बघा, फक्त नचा फरक आहे, त्याच्या अर्थामध्ये खूप मोठा बदल आहे. आणि हा तरुण म्हणजे युवक, तरुण, तरणा मुलगा असं म्हणतो की नाही आपण, तो तरुण झाला, तरुण युवक, युवक किंवा तरुण. समजला? आणखी सांगा, शब्द आठवले तुम्हाला काही? हम्म?
आकाश.
आपला काय चाललाय विषय या हर्षद?
दक्षिण.
नाही. तुम्ही हा शब्द पाहिलाय का बघा? अं, तन. हा, आणि हा आहे तन. बघा, सांगा दोन्हीतला फरक. तन याचा अर्थ काय? तन म्हणजे शरीर. तन म्हणजे काय आपलं शरीर. ते समानार्थी शब्द गेले नाहीत का तुम्हाला? तनू, काया, देह, त्याच्यामधला हा तन आहे. तन म्हणजे शरीर किंवा देह. आणि ह्या तनचा अर्थ काय? गवत. जर तुम्ही न बाणाचा लिहिला तर त्याचा अर्थ होतो गवत. हा, तन म्हणजे म्हणता की तर म्हणतात लय तन झालं म्हणतात की नाही तुमच्या शेतामध्ये. घरचा शब्द ऐकला असेल तुम्ही आई वडिलांनी आजोबांनी बोललेला, तन वाढले. तुम्ही तन म्हणजे काय? गवत. हम्म? हा, आता दुसरा एक शब्द आहे बघा शेवटचा, जान आणि जान. बघा, जान आणि जान. हा, सांगा मग ह्या ह्या जानचा अर्थ काय? जीव. हं? हिंदीमध्ये तुम्ही पाहिलं, तू मेरी जान है. हिंदीमध्ये बघताय की नाही का? गाणी बघता किंवा डायलॉग बघताय की नाही? तो जान म्हणजे काय? जीव. बरोबर आहे का? हसू नका. ऐकलंय की नाही हिंदीमध्ये पिक्चरमध्ये तुम्ही? हा, जर तुम्ही हे नळाचं न लिहिलं तर त्याचा अर्थ जीव होतो आणि ह्या जानचा अर्थ काय होतो? ओळख. हसू नका, समोर बघा, ओळख. हा, समजलं? समजलं का सगळ्यांना? बघा, ह्या दोन्ही न मधल्या फरकातले फरकाचे शब्द आपण पाहिलेले. सगळ्यांना समजले? हा, आणखीन एक नियम सांगितला होता मी, जर शब्दाच्या सुरुवातीला न आला तर यश कोणता न वापरायचा आहे? हा, डोळे झाकून न नळाचा लिहायचा. शब्दाच्या सुरुवातीला जर न आला तर तो कोणता लिहायचा आहे? न न नळाचा लिहायचा आहे, कारण न बाणाच्याने शब्द सुरू होत नाही. समजले तुम्हाला हा नियम सगळ्यांना? तर मग काय करा, हा तक्ता सगळ्यांनी छान अक्षरामध्ये.